आदिनाथ अन्नदाते यांची राष्ट्रीय कार्यकारिणीवर निवड. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Ahilyanagar आकाशवाणी कॅज्युअल अनाउन्सर अँड compere युनियनची नवीन कार्यकारणीची निवडणूक नवी दिल्ली येथील अग्रवाल भवन येथे रविवारी संपन्न झाली. यावेळी आदिनाथ अन्नदाते यांची अतिरिक्त सचिवपदी निवड करण्यात आली. अन्नदाते म्हणाले की दर 3 वर्षांनी युनियनच्या नवीन कार्यकारणीची निवडणूक नवी दिल्ली येथे होत असते. या संदर्भात युनियनची सर्वसाधारण सभा 13 जुलै रोजी सकाळच्या सत्रात झाली, ज्यामध्ये मागील 3 वर्षांचा जमाखर्च आणि आगामी अजेंड्यावर खुली चर्चा झाली. कोषाध्यक्ष राधा पाठक यांनी संबंधित लेखाजोखा सादर केला. देशभरातील सुमारे 40 आकाशवाणी केंद्रांमधून शेकडो युनियन सदस्य या सभेत उपस्थित होते. दुपारच्या सत्रात निवडणूक झाली. आकाशवाणी अहिल्यानगरसह महाराष्ट्रातील विविध आकाशवाणी केंद्रांमधून युनियन सदस्य सर्वसाधारण सभा आणि निवडणुकीत सहभागी झाले होते. राष्ट्रीय अध्यक्ष अंजू तिवारी यांनी कार्यकारिणीच्या निवडणुका पार पाडण्यासाठी समीर गोसावी छत्तरपूर, सुनील चिपाडे बिलासपूर आणि डॉक्टर नरेंद्र चहल हिसार यांची निवडणूक निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. या निवडणुकीत अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष, 4 उपाध्यक्ष, विविध कार्यक्षेत्रांसाठी 8 सचिवांसह 3 कार्यकारी सदस्यांसाठी निवडणूक घेतली.